नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपली मराठी या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जो झाडा घेऊन आला आहे त्याचं नाव आहे जिवलग मित्र वृक्ष. मित्रांनो, या संपूर्ण असंख्य अनंत ब्रह्मांडामध्ये पृथ्वी नावाच्या या ग्रहावरच फक्त निसर्ग आढळतो. थोडक्यात काय, तर देवाने पृथ्वीला जी अनमोल उपहार देणगी दिलेली आहे ती म्हणजे निसर्ग. तर याची जाणीव करून देणारा आजचा धडा आहे, ज्याचं नाव आहे जिवलग मित्र वृक्ष. चला तर मी वाचतो तुमच्यासाठी. याचे लेखक आहे व्यंकटेश रामचंद्र वनमाली. माणसाच्या जीवनात आनंद निर्माण करणाऱ्या वृक्षांचे महत्त्व या पाठात आपल्याला पाहायला मिळेल. कधीकधी इतका कंटाळा येतो की काही करावेसे वाटत नाही. हा अनुभव पुष्कळांना असेलच. अशा वेळी वाचू नये, लिहू नये, कोणाशी बोलू नये, कसला विचार करू नये असे वाटते. असल्या मनस्थितीचे जड ओझे दूर फेकायचे असल्यास संध्याकाळी बाहेर पडावे व जेथे पुष्कळ वृक्ष असतील तेथे जावे. जुन्या मित्रांच्या संगतीत वेळ घालवल्याप्रमाणे तुम्हाला हलके वाटेल. अति परिचयाची वस्तू म्हणून आपण वृक्षांचा अनादर करतो, पण त्यांच्यासारखा सोबती तुम्हाला मिळायचा नाही. तुम्ही केव्हाही त्यांच्याकडे जा, त्यांचे सौंदर्य तुम्हाला रिझवील व सहवास प्रिय वाटेल. सूर्य उगवण्याच्या आधी त्यांच्याकडे बघा, ध्यानस्थ मुनिजनाप्रमाणे ते पवित्र वाटतील. संध्याकाळी सूर्याची मावळती किरणे वृक्ष शिखरांवर पडली म्हणजे तो तांबूस रंग ओसरेपर्यंत तिथून तुमचा पाय उचलायचा नाही. पावसाळ्यात पाने स्वच्छ धुवून निघाले म्हणजे हरितवसना नववधूप्रमाणे झाडे प्रसन्न दिसतात. इतकेच काय, पण इंग्रजीतील एक कवी कोलरिज म्हणतो त्याप्रमाणे फांद्या पर्णहीन होऊन वीणेच्या तुटलेल्या तारांप्रमाणे दिसायला लागल्या व एकटेच पान वाऱ्याशी फडफडत असले तरी वृक्षाची शोभा कमी होत नाही. संध्याकाळी अगदी निष्पर्ण झालेल्या वृक्ष सकाळी उठून खिडकीतून बाहेर पाहताच इवल्याल्या कोमल मंद हिरव्या पल्लवांनी भरलेला दिसला म्हणजे आश्चर्याचा जो नाजूक धक्का बसतो व अकल्पित आनंद होतो तो अवर्णनीय आहे. वसंत ऋतूच्या दिवसात तर वृक्षांचे सौंदर्य अप्रतिम असते. कुठेही बाहेर जा, वृक्ष डवरलेले दिसतील. कांचन तर असा बहरतो की या फिकट निळ्या फुलांच्या गर्दीत पान कुठे दिसतच नाही. कोणत्याही वनात, गोंडवनात यावेळी चला, पलाशांचा लाल भडक फुलोरा बघितला म्हणजे दुरून तुम्हाला सारे रान पेटल्यासारखे वाटेल.
वृक्षांच्या रंगरूपावरच मी लुब्ध आहे असे नव्हे, तर त्यांचा सौरभ, त्यांच्या सावल्या व त्यांचे संगीत सारेच मला अत्यंत प्रिय आहे. मंजिरीने नटलेल्या आम्रवृक्षावरून नाजूक वायुलहरी गेली म्हणजे उधळला जाणारा सौरभ, शुक्ल पक्षातील वृक्षाखालच्या काळ्या पांढऱ्या सावल्या, वंशवृक्षाच्या बेटात वाऱ्यामुळे होणारा मंजूळ रव, गावाबाहेरच्या टेकडावर उज्ज्वल ध्येयाकडे पाहिल्याप्रमाणे वर बघणारा तमाल, समुद्रकिनारी महापुरुषांच्या सभेप्रमाणे थाटलेली सुरूची दाट राई हे निसर्गाचे भांडार मला अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच वृक्षांविषयी मला आदर वाटतो. बोधिवृक्षाखाली बसणारा बुद्ध, वनस्पतींना हृदय सांगणारा जगदीश बोस, देवदारच्या वनात बसून काव्य करणारे शेले, आकाशाकडे अंगुली दाखवणारा वृक्ष हे उच्चतम आकांक्षाचे प्रतीक आहे असे मानणारा ॲर्नोल्ड हे सारे मला वंदनीय आहेत. इंग्लंडचा प्रधान कॅम्पबेल व बॅनरमॅन यांच्याविषयी असे सांगतात की लंडनमध्ये कॉमन्स सभेचे काम संपल्यावर ते परत स्वगृही स्कॉटलंडला गेला म्हणजे बागेत शांतपणे सहल करी व आपल्या आवडत्या वृक्षासमोर हॅट काढून फिरे. अशा माणसांशी दोन क्षण बोलायला मिळावे असे कोणाला वाटणार नाही? एक रोमन उमरावाची कथा अशीच हृदयंगम आहे. त्याच्याच बागेत त्याला जाळण्याची शिक्षा जेव्हा त्याला कळली तेव्हा मरणाच्या एक दिवस आधी तो बागेत गेला व चितेसाठी त्याने अशी जागा शोधली की आपल्या आवडत्या वृक्षांना अग्निज्वालांचा दाह पोचू नये. वृक्षांच्या सहवासात पुष्कळ दिवस घातल्यावर असा सहृदय भाव उत्पन्न होणे अगदी साहजिकच आहे. जरी वृक्षांचे हृदयगत आपल्याला कळले नाही तरी आपल्या जवळच्या माणसाविषयी जी माया वाटते तीच त्यांच्याविषयी वाटते. आपल्या आयुष्यात जशी जवळची माणसे आनंद व प्रकाश आणतात तसेच वृक्षसुद्धा सुख देतात. आनंदाच्या क्षणाची आठवण ठेवायची आहे असली तर वृक्षासारखा दुसरा मित्र नाही. वृक्षारोपणाचा समारंभ प्रथम कोणी रूढ केला ते मला माहीत नाही, पण आपण त्याबद्दल त्या अज्ञात व्यक्तीचे ऋण मान्य करायला पाहिजे. जीवनातील संस्मरणीय प्रसंग इतक्या जिवंतपणे साजरे करायला दुसरे साधन कुठे आहे?